नमस्कार मित्रांनो, संपदाच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर आता आपण शिकणार आहोत चौकोन. चौकोन चौकोन काय असतो मित्रांनो? चौकोनाच्या चौकोनाच्या चारही बाजू समान असतात. ही बाजू, ही बाजू, ही बाजू आणि ही बाजू, त्या चारही बाजू समान असतात. यांच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी यांच्यामध्ये प्रत्येक कोन जो हा असतो, चार कोन, हा नव्वद डिग्रीचा असतो. हा हा किती असतो? नव्वद डिग्रीचा असतो. आणि कर्ण परस्पर, हा जो कर्ण असतो यांना आणि हा जो कर्ण जातो, हा कर्ण हा असतो कर्ण, हा पहिला कर्ण, हा हा दुसरा कर्ण, हा कर्ण काटकोनामध्ये हा कर्ण इथे, हा पण नव्वद डिग्री असतो, हा इथे, हा पण इथे नव्वद डिग्री, ते पण नव्वदचाच असतो, ते पण नव्वदचाच असतो, ते पण नव्वदचाच असतो. ते सांगायचं तात्पर्य म्हणजे चौकोनामध्ये हा चारही बाजू समान असतात, प्रत्येक कोन नव्वद डिग्रीचा असतो. हा कोन नव्वद डिग्रीचा आहे, पण हा किती जाईल मग? हा हा अर्धा झाला कोन, इकडे पंचेचाळीस येते, हा इकडे पंचेचाळीस येते, इकडे इकडे पंचेचाळीस आणि इकडे पंचेचाळीस, असं चारही बाजूनी हा होते. कर्णाची लांबी, हा कर्ण आणि कर्णाची लांबी सारखी, दोन्ही कर्णाची लांबी सारखी असते. चला तर आता समोरचं बघू आपण. हा चौकोनाचे क्षेत्रफळ म्हणजे काय असते? चौकोनाचे क्षेत्रफळ म्हणजे काय असते? चौकोनाचे क्षेत्रफळ म्हणजे बाजूचा वर्ग, हा बाजूचा वर्ग. चौकोनाचा कर्ण म्हणजे काय? रूट दोन गुणिले बाजू.
चौकोनाचे क्षेत्रफळ दुसरा कसा आहे? कर्ण दिला असेल, क्षेत्रफळ काढायचं असेल काढायचे असेल चौकोनाचे तर काय येईल? एक बाय दोन, एक बाय दोन कर्णाचा वर्ग, कर्णाचा वर्ग. चौकोनाची परिमितीमध्ये काय? चार गुणिला बाजू, चार गुणिला बाजू पण होते. चौकोनाची परिमिती म्हणजे काय होते? चारही बाजूंची बेरीज म्हणजे चौकोनाची परिमिती. तर आपण गणित बघूया. एका चौरसाचे क्षेत्रफळ छत्तीस चौरस मीटर आहे. त्याची बाजू, एक बाजू आणि त्याची आणि त्याची परिमिती काढा. आता बघा, हा काय, हा आहे चौरस. याचं क्षेत्रफळ किती आहे? तर क्षेत्रफळ आहे क्षेत्रफळ आहे छत्तीस. किती आहे? हो, छत्तीस. क्षेत्रफळ म्हणजे काय? बाजूचा वर्ग छत्तीस. छत्तीस कायचा वर्ग आहे? हा सहाचा वर्ग, सहाचा वर्ग आहे. तर काय होईल? ही बाजू सहा येईल, बाजू सहा येईल, बाजू सहा येईल, बाजू सहा येईल, आली सहा सहा. काय होईल? त्याची एक बाजू किती होईल? एक बाजू हा तर आहे. तर काय विचारलं? त्याची परिमिती. परिमिती म्हणजे काय? या चारही बाजूची बेरीज किंवा चार गुणिले बाजू. आता पहा, चार गुणिले बाजू म्हणजे काय? सहा गुणिला चार. परिमिती किती? परिमिती वीस. काय काय बाजू. एका चौरसाचे क्षेत्रफळ काय असेल ज्याचा कर्णाची लांबी सहा मीटर आहे? कर्णाची लांबी ते सहा मीटर आहे. अशा वेळेस काय होते? त्याचा सूत्र काय? ज्या कर्णाची लांबी दिली असेल त्या सूत्र काय? त्या सूत्र आहे एक बाय दोन दिला कर्णाचा वर्ग. मग काय होईल? दोन, कर्ण किती आहे? सहा. सहा गुणिला सहा कटेल बे एक बे बे सहा, सायंत्रिक अठरा. अठरा काय येईल? अठरा मीटर, अठरा मीटर येईल.
क्षेत्रफळ. एका चौरसाची प्रत्येक बाजू बाजू एका चौरसाची प्रत्येक बाजूच्या लांबीत वीस टक्क्याने वाढ केली असता त्याच्या क्षेत्रफळात किती टक्क्याने वाढ होईल? आता बघा, चौरसाची बाजूचा वर्ग बरोबर, चौरसाचे बाजूचा वर्ग दहा आहे, दहाचा दहा गुणिले दहा गेला, बहा बाजूचा वर्ग म्हणजे काय होते दहा गुणिले दहा, एक बाजू समजा दहा आहे, किती किती होईल शंभर होते बरोबर. वीस टक्क्याने वाढ झाली म्हणजे किती झाली बारा झाली, बारा गुणिले बारा किती होईल चौवेचाळीस. कितीने वाढलं चौवेचाळीसने वाढलं, काय येईल किती टक्क्याने वाढ होईल चौवेचाळीस टक्क्याने वाढ होईल. दहा मीटर लांबी असलेल्या चौरस क्षेत्राच्या आतमधून चारही बाजूने दोन मीटरचा रस्ता तयार केला तर त्या रस्त्याचे क्षेत्रफळ किती? हा आहे चौरस, चौरस शेत आहे. हे काय चौरस शेत आहे. इथून काय करायचं आहे, याच्या चारी बाजूने काय म्हटलं आहे, याच्या दहा मीटर लांब असलेल्या चौरस क्षेत्राच्या आतमधून चारी बाजूने दहा मीटर रस्ता बनवायचा आहे. हा दहा मीटर याची लांबी आहे सर्व, किती दोन मीटर रुंदीचा, हा दोन मीटर गेला, हा दोन मीटर गेला, दोन, ही दोन, इथे किती राहिले दहा राहिले ना, तर दहा येईल नाही टोटल, किती तेच होईल, दोन गेले दोन सहा. आता याचा क्षेत्रफळ काय लांबी गुणिला रुंदी किती होईल दहा गुणिला दोन वीस, हे दहा गुणिला दोन हे वाले दहा, दहा गुणिला दोन हे हा रस्ता झाला वीस, हा दहा गुणिला दोन वीस किती होईल अधिक वीस हे चाळीस. आता काय होईल दोन रस्ता बनवायचा आहे. हा जर रस्ता बनला आहे, हा हा रस्ता बनला आहे, हा रस्ता बनला आहे. काढायचा कोणता रस्ता आहे? तर हा रस्ता काढायचा आहे. हा रस्ता आपल्याला काढायचा आहे. लांबी किती आहे? सहा मीटर. रुंदी किती? दोन. मग काय साईन दुने बारा. सेमी तर तसाच आहे. काय होईल? साईन दुने बारा. किती होईल? किती? चौसष्ट काय येईल मीटर? चौसष्ट मीटर. हे काय आहे? हे आहे त्या रस्त्याचे क्षेत्रफळ. फळ. मित्रांनो, आपला चौकोन इथे संपला. चौकोन आणि आयत याचे मिक्स गणित पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघू. तर धन्यवाद.